मित्रांनो, सर्वांना जय श्रीराम, जय बागेश्वर धाम, जय सीताराम. मित्रांनो, आपण आज आलो आहे झुरखेडा जळगाव बागेश्वर यांच्या कथेच्या ठिकाणी आलो आहे. मित्रांनो, आपण आज बघू शकता मित्रांनो, हे बघा मित्रांनो, इकडे पंडाल आहे बघा, झूम होत नाही मित्रांनो, तिकडे पंडाल आहे मित्रांनो. आणि बघा मित्रांनो, इकडे देणगी कार्यालय मित्रांनो. आणि तिकडे समोर मित्रांनो, तिकडं हे मित्रांनो काय म्हणतात ते भोजन व्यवस्था आहे मित्रांनो तिकडं. आणि इकडे बघा हवनकुंड आहे मित्रांनो. आणि हा तो रोड मित्रांनो, हा इकडे जळगाव जाणार आहे, एरंडोल जाणारा रस्ता आहे मित्रांनो. तर बघूया मित्रांनो, आपण हवनकुंड बघू शकता मित्रांनो, 108. मित्रांनो, कमेंटमध्ये जय श्रीराम, जय बागेश्वर धाम लिहायला विसरू नका मित्रांनो. चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी हवनकुंड, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 26 तारखेपासून या कथेला सुरुवात होणार आहे. हनुमंत कथा 26 तारखेपासून सुरुवात होणार आहे बघा मित्रांनो. मित्रांनो, आजची तारीख 22 डिसेंबर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण पंडालचा पण व्हिडिओ टाकलेला आहे बरं का. तिकडे बघा मित्रांनो, तिकडे तुम्हाला ते जेसीबी दिसतंय मित्रांनो, तिकडे भोजन व्यवस्था आहे बरं का मित्रांनो. जे तुम्हाला तिकडे जेसीबी दिसतंय तिकडे भोजन व्यवस्था आहे मित्रांनो. आणि इकडे शौचालय जाण्यासाठी, बाहेर जाण्यासाठी रस्ता आहे मित्रांनो. आणि झुरखेडा गाव इकडे आहे मित्रांनो. झुरखेडा गाव जो मेन पॉईंट मित्रांनो कथेचा, तो झुरखेडा ते तिकडे आहे मित्रांनो. आणि हा जो रोड दिसतो मित्रांनो तुम्हाला, जी रिक्षा जाती, हा जो रोड दिसतो तो जळगाव, एरंडोल वगैरे पाचोरा तुम्ही जाऊ शकता मित्रांनो. सर्वांना जय बागेश्वर, जय श्रीराम, जय सीताराम. मित्रांनो, कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. 26 तारखेपासून कथेला सुरुवात होणार आहे. तर चला मित्रांनो, आपण जाऊया पंडालकडे. मित्रांनो, आपण पंडालचा पण व्हिडिओ टाकलेला आहे बरं का मित्रांनो, बघून घ्या. पंडालचे पण व्हिडिओ टाकलेले आहे मित्रांनो आपण.